स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 9 जुलै 2024. आज आपण एवढ्यामध्ये माहिती घेऊया की कपाशी या पिकावर फवारणी व्यवस्थापन करताना पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे टॉनिक आणि विद्राव्य खत आपण घ्यायला हवे. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आमच्या शेतामध्ये कपाशी या पिकाची उंची वाढत नाही, तर त्यासाठी अधिक उंची वाढवण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे टॉनिक स्टिम्युलंट घ्यायला हवे. शेतकरी मित्रांनो, जर आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल आणि आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल कमी खर्चामध्ये, तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये लिखित स्वरूपात मराठी, हिंदी आणि इंग्लिश या भाषेमध्ये संपूर्ण माहिती कपाशी या पिकाची घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज बघू शकता या कपाशीच्या प्लॉटला एक महिना पूर्ण झालेला आहे आणि एका महिन्यामध्ये याचवर आपण एकच फवारणी घेतलेली आहे, ते म्हणजे इमिडाक्लोर 17.8%. आता यामध्ये महत्त्वाचा विषय की कपाशी या पिकाची अधिक वाढ होण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे टॉनिक किंवा विद्राव्य खत आपण घ्यायला हवे. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे विक्रमी उत्पादन आपल्याला घ्यायचे असेल तर कपाशी या पिकावर फवारणी व्यवस्थापन करताना कुठल्याही प्रकारचे आपल्याला टॉनिक, स्टिम्युलंट, विद्राव्य खत हे फवारणीमध्ये चालत नाही. परत एक वेळ मी आपल्याला सांगतो, कपाशी या पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर फवारणी नियोजन करताना कुठल्याही प्रकारचे टॉनिक, स्टिम्युलंट किंवा विद्राव्य खत आपल्याला फवारणी व्यवस्थापन करताना चालत नाही. आता याचे कारण काय, याच्याविषयी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. आता अनेक शेतकरी आहेत जास्तीत जास्त प्रमाणात विद्राव्य खत, टॉनिक हे कपाशी या पिकावर फवारणी करताना टाकतात. आता एवढा खर्च करून सुद्धा आपलं उत्पादन जे आपल्याला अपेक्षित आहे ते मिळत नाही. महत्त्वाचा विषय की कपाशी या पिकावर फवारणी करताना टॉनिक, स्टिम्युलंट तर चालतच नाही, त्याचबरोबर जे काय आपण अधिक प्रमाणात खत टाकतो सुरुवातीला ते सुद्धा या पद्धतीमध्ये चालत नाहीत. आता महत्त्वाचा विषय, जर आपण टॉनिक किंवा विद्राव्य खत दिलं तर या दोन फळफांद्यातलं जे अंतर आहे हे कमीत कमी आपल्याला 3 ते 4 इंच, म्हणजे इथं 4 ते 5 बोटं बसतील एवढं वाढेल. म्हणजे सुरुवातीला जर आपण टॉनिक विद्राव्य खत टाकलं तर हे अंतर एकदम वाढून जाईल. कपाशी या पिकाला एका महिन्याची उंची असताना आता बघू शकता या कपाशीला एक महिना झालेला आहे आणि एका महिन्यामध्ये याला फळफांद्या किती येतात. आता हे एक, हे दोन, या पलीकडल्या साईडनं तीन, आता हे तीन मुख्य फळफांद्या निघतील आणि हे वरचे चार, म्हणजे एका झाडाला इथं चार मुख्य फळफांद्या निघतील आणि जे वरच्या साईडच्या फळफांद्या आहेत हे 5, हे 6, हे 7, हे 8, हे 9, हे 10, 11, हे 12, 13 आणि 14. आणि वरच्या फळफांद्यातलं जे अंतर आहे आपण नवीन बघायला मिळते, हे फक्त एक बोट इथं बसते. म्हणजेच याला एका महिन्यामध्ये 14 जवळपास फळफांद्या आहेत. कमी जास्त यामध्ये होऊ शकते, 14, 15, 12, 13 पर्यंत सुद्धा असू शकतात. एका महिन्यामध्ये एवढ्याच फळफांद्या असणं महत्वाचं आणि दोन फळफांद्यातलं अंतर फक्त सुरुवातीला दोन बोट बसतील एवढंच असायला पाहिजेत. इथं जर आपलं अंतर वाढलं, म्हणजेच आता जर आपण टॉनिक अधिक टाकलं किंवा खालून युरिया खत 18-18, 20-20-13 असे खत टाकले किंवा फवारणीमध्ये आपण कुठल्या प्रकारचं टॉनिक विद्राव्य खत दिलं तर हे जे अंतर आहे कमीत कमी डायरेक्ट इथे जाईल. म्हणजेच इथं जी फळफांदी आली ही आली नसती, डायरेक्ट इथं दुसरी फळफांदी आली असती. कपाशी या पिकाची 5 फूट उंची असताना